तुम्ही थांबा थांबा, हां आता सुरू करा.
हे केळीचे पानं आहे ना, आप केळीचे पानं आहे ना, जेवायला घेतो आपण, साफसूफ करतो आणि त्याचं तोडलेलं असतं शेंडा बुडूक, त्याचं उरलेलं ह्याच्यातनं हे पहा, हे असं करायचं आणि नंतर हे असं गोल गोल करत यायचं.
हां, पिंगाणी बनवायची. हं, झाली का तयार?
थांब हां, आणि हे पुढचं ना हे थोडंसं असं दाबून घ्यायचं.
हां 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 हां, मस्त मस्त.
हे हात नको लावू. हां,
इकडे इकडे इकडे. शंभू, आजोबांनी काय केलं? थांब, इकडे उभा राहा म्हणजे कचरा दिसणार नाही. शंभू शंभू, आजोबा फू करायला सांगताय, कसं करायचं? फू कर. <laughs>
जोरात जोरात.
हवा निघून जाते आमची सध्या.